हा छगन भुजबळ एक काळी महाविकास आघाडीचा मंत्री होता. त्यावेळेस अडीच वर्ष काळामध्ये तो मंत्री होता उद्धव साहेबाच्या मंत्रिमंडळामध्ये. त्यावेळेस हाच एकनाथ शिंदे म्हणाला होता की जर बाळासाहेबांना अटक करणाऱ्याच्या मांडीला मांडी लावून मी बसू शकत नाही. या छगन भुजबळने बाळासाहेब ठाकरेंना अटक केली, त्या छगन भुजबळच्या मांडीला मांडी लावून मी बसू शकत नाही, या एकनाथ शिंदेने आरोप केले. आणि फुटल्यानंतर त्यांना हे साक्ष दिलेली आहे महाराष्ट्राच्या जनतेसमोर की मी छगन भुजबळमुळे बाहेर पडलो, उद्धव ठाकरेच्या मांडीला मांडी लावून ते बसत होते म्हणून मी बाहेर पडलो. अशी स्टेटमेंट त्या एकनाथ शिंदेची आहे. त्या एकनाथ शिंदेला मला सांगायचं आहे, ज्या छगन भुजबळमुळे तुम्ही बाहेर पडलात ना, त्या छगन भुजबळने काल तुमच्या मांडीला मांडी लावून बसलाय काल मंत्रिमंडळामध्ये. आता खाजवा एकमेकाच्या मांड्या, एकमेकाच्या मांड्या खाजवत बसा दोघ जण मिळून. कशाला आव्हान रे खोट्यापणाचा? बाळासाहेब ठाकरेचं नाव घेऊन राजकारण करता, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. आमच्या बाळासाहेब ठाकरेचं नाव घेण्याची तुमची लायकी नाही, लायकी. लायकी नसणाऱ्या माणसाने याच्यापुढे बाळासाहेब ठाकरेचा फोटो आणि नाव वापरू नये. काय झालं त्या मांडीचं? या एकनाथ शिंदेला मला सांगायचं आहे, काय झालं त्या मांडीचं? छगन भुजबळ बसलेला आता मांडीला मांडी लावून मंत्रिमंडळामध्ये, काय करणार त्या मांडीचं? अरे कशाला खोट्याचा आव्हान आहे? डुप्लिकेट लोक आहे तुम्ही, डुप्लिकेट. आम्ही ओरिजिनल शिवसैनिक, हिंदुहृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेचे अस्सल शिवसैनिक आहे. ही असली माणसं, भ्रष्टाचारी माणसं या भारतीय जनता पार्टीनं जवळ केलेली आहेत. आणि जगातले एक नंबर, देशातले एक नंबर जर भ्रष्टाचार पार्टी कोण असेल तर ही भारतीय जनता पार्टी आहे. अशोक चव्हाण सारखा काँग्रेसमधला माणूस भ्रष्टाचाराचे आरोप केले, आज त्या याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊन खासदार झालेला आहे. किती तुम्हाला किती उदाहरण देऊ? भारतीय जनता पार्टीच्या या देशामध्ये 1000 आमदार आहेत, 300 खासदार आहेत, पण त्या 1000 आमदार आणि 300 खासदाराला भारतीय जनता पार्टीने ईडीची नोटीस लावली नाही किंवा ईडीच्या त्या अधिकाऱ्याने कधी त्यांच्यावर धाड टाकली नाही. दलाल झाले ईडी दलाल, लाचार बनले ते ईडीचे अधिकारी लोक, लाचार. अरे नामर्दासारखं जिणं बंद करा, भारतीय जनता पार्टीचा गुलाम बनू नका, ते ईडीच्या अधिकाऱ्यांना सांगतो. नामर्द तुम्ही, नामर्द. ही अशी भडवेगिरी करणारी संस्था या हिंदुस्थानमध्ये पोचली जाते, या भारतामध्ये पोचली जाते. लाज वाटते या भारताचा नागरिक म्हणून घ्यायला. हे सगळे भ्रष्टाचारी करप्ट लोक या भारतावर राज्य करतायत.